एका छोट्याशा गावात एक शाळा होती. त्या शाळेत एक शिक्षिका होत्या, ज्यांना सगळे ताई म्हणायचे. इंग्रजीत ताईचा अर्थ सिस्टर असा होतो. त्या मराठी विषय शिकवत असे. आजही वर्ग सुरू होताच ताईंनी फळ्यावर लिहायला सुरुवात केली. अ. तेवढ्यात एका उत्सुक मुलाने हात वर केला आणि निरागसपणे विचारलं, ताई, हा अ असाच का लिहितात आणि असाच का उच्चारतात? त्यावर ताई म्हणाल्या, बघा, एखादी गोष्ट समजून न घेता आपण तिला वापरत राहिलो तर ती फक्त एक सवय बनते. जसं आपण आपल्या मराठी भाषेत रोज बोलतो, पण कधी समजूनच घेतलं नाही की आपल्या तोंडातून निघणारा प्रत्येक वर्ण असेच का लिहितो, असेच का उच्चारतो. कोणता वर्ण जोरात उच्चारतो तर कोणता हळू, कोणाचा आवाज कंठातून येतो, कोणाचा आवाज जीभ न वापरता येतो. हे सगळं कळल्याशिवाय भाषेचं खरं सौंदर्य आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे आपल्याला आधी वर्ण समजले पाहिजेत. हो, म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या भाषेचा खरा पाया, Varnvichar. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.